jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगरचे माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आज सायंकाळी आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राला सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी त्यांनी आपल्या जोधपूर शहरातील आकाशवाणी केंद्राबाबत अनुभव कथन केले. डॉक्टर आशिया यांनी आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या कार्यपद्धतीसह बारीक सारीक माहिती जाणून घेतली. या प्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे उपस्थित होते. आकाशवाणीचे कार्यक्रम प्रमुख सुदाम बटुळे यांनी मान्यवरांचा सन्मान केलाय. श्रीगोंदा महसूल प्रशासनाने धडक कारवाई करत मौजे वागंदरी आणि मौजे म्हसे येथील शेतकऱ्यांचे अडलेले दोन महत्त्वाचे रस्ते वाहिवाटीसाठी खुले केले आहेत. उपविभागीय अधिकारी कुमार चिंचकर व तहसीलदार सचिन डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही यशस्वीरित्या पार पडली. एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या गावातील रस्ते मोकळे झाल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून प्रशासनाच्या या गतिमानाचे कौतुक होत आहे. कर्जत येथील डायनॅमिक इंग्लिश स्कूलच्या आवारात एका भटक्या कुत्र्याने तब्बल 13 जणांना चावा घेत काही काळ शाळेत भीतीचे वातावरण निर्माण केल्याने विद्यार्थ्यांची चांगलीच धावपळ उडाली होती. अखेर काही वाहन चालक आणि शाळेतील शिक्षकांनी त्यास पिटाळून लावले. जखमी विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करीत त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. मोकाट कुत्र्याने कर्जत शहरात उच्छाद मांडला असून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पालकांनी केली आहे. श्रीगोंदा नगर परिषद हद्दीतील लोखंडेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची जुनी इमारत प्रशासकीय दिरंगाईमुळे अखेर जमीनदोस्त झाली आहे. गेल्या 2 वर्षांपासून धोकादायक असलेल्या या इमारतीच्या निर्लेखनाचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित होता. मंजुरी मिळण्यापूर्वीच ही इमारत रात्रीच्या सुमारास कोसळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सुदैवाने ही घटना रात्री घडल्याने मोठी जीवितहानी टळली असून शाळा इमारत कोसळल्याची माहिती मिळताच प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तात्काळ इमारत निर्लेखनाचे आदेश दिले आहेत. चारचाकी वाहनांना विशेषतः कारच्या काचांना काळी फिल्म बसवण्याचे चलन वाढू लागले आहे. यातूनच वाहन अपघातानंतर घटनास्थळावरून पलायन करणे सोपे जाते. सीट बेल्ट लावला अथवा नाही हे कळत नाही, त्यामुळे पोलिसांना कारवाईत अनेक अडचणी येतात. त्यामुळे शासनाने वाहनांच्या काचांना काळ्या फिल्म बसवण्याला मनाई केली आहे. तरीही काही जण काच काळ्या करतात. अशा वाहन चालकांवर कारवाईची मोहीम अहिल्यानगर पोलीस प्रशासनाने हाती घेतली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. ऑक्टोबर 2025 मधील अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने नुकसान भरपाई जाहीर केली. ही मदत थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अनुदान विना अडथळा मिळवण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी तातडीने आधार प्रमाणीकरण पूर्ण करावे, असे आवाहन तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी केले. शासनाच्या 7 डिसेंबर 2025च्या निर्णयानुसार ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मदत केवळ आधार संलग्न बँक खात्यांच्याच जमा होणार असून शासनाच्या 7 डिसेंबर 2024च्या निर्णयानुसार ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे. साईबाबा संस्थांमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अद्याप कायम नियुक्ती मिळालेली नाही. उच्च न्यायालयाने उमादेवी खटल्याच्या धर्तीवर 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचे आदेश देऊन 1.5 वर्ष उलटलेत, तरीही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थान असंघटित कर्मचारी संघटनेने CEO Goraksh Gadilkar यांना निवेदन दिलंय. न्यायालयाने 9 नोव्हेंबर 2023 व 5 मे 2024 रोजी दिलेल्या आदेशानुसार स्पर्धात्मक परीक्षा न घेता सेवा ज्येष्ठतेनुसार नियुक्त्यांचे निर्देश दिले होते. तरीही स्टाफिंग पॅटर्न व भरती नियम निश्चित करण्याबाबत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र अस्वस्थता पसरली असून न्यायालयीन आदेशांची तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. मोटार वाहन कायद्यान्वये थकीत कार व दंडाच्या वसुलीसाठी तसेच विविध गुन्ह्यांअंतर्गत जप्त करण्यात आलेल्या एकूण 15 वाहनांचा जाहीर ई लिलाव प्रादेशिक परिवहन कार्यालय अहिल्यानगर यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. या लिलावात समाविष्ट असलेली ही सर्व वाहने शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर यांच्या वाहनतळावर ठेवण्यात आली आहेत. सदर वाहनांची विक्री स्क्रॅप स्वरूपात करण्यात येणार असल्याने या प्रक्रियेत केवळ नोंदणीकृत संस्थांनाच सहभाग घेता येईल. या लिलावाकरिता संकेतस्थळावर प्रसिद्ध असलेल्या अटी व शर्ती लागू राहतील. शासनाच्या तंबाखू विक्री संदर्भातील नियमांचे उल्लंघन करणाऱ्या विक्रेत्याविरोधात पाथर्डी शहरात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण समितीच्या वतीने धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 23 दुकानदार व पानटपरी चालकांकडून 5600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. या मोहिमेमुळे शहरातील तंबाखूजन्य पदार्थ विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.